नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. जसंही मान्सून सुरू होईल तसं आपण महाराष्ट्रासंदर्भातला सविस्तर अंदाज द्यायला सुरुवात करणार आहोत. मात्र तोपर्यंत जोपर्यंत संपूर्ण देशामध्ये वातावरण आहे तोपर्यंत आपल्याला तो अंदाज देणं आवश्यक आहे. आपण बघतो की नव्याने WD उत्तर भारतात येतोय. राजस्थानमध्ये WDचा प्रभाव सुरू झाला आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये देखील पावसाळी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे एकूणच आता महाराष्ट्रामध्ये देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, त्या संदर्भातला आपण अंदाज बघणार आहोत. सध्या भारतातील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पडणाऱ्या पावसाचा अंदाज जर घेतला तर बंगालच्या उपसागराच्या मध्यामध्ये एक परिस्थिती आहे. त्यानंतर तेलंगणाच्या आजूबाजूने थोडं मेघगर्जनेसह पावसाळी वातावरण आहे. तर उत्तर भारतात खास करून पंजाब, हरियाणा, दिल्लीमध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण तयार झालं आहे. WDचा हा प्रभाव आहे. उत्तर राजस्थानमध्ये याचा हलकासा प्रभाव आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट कायम असून मराठवाडा, विदर्भात त्याचा खरा प्रभाव आहे. हा प्रभाव 3 तारखेलाही राहणार आहे आणि 4 तारखेला देखील राहणार आहे. 5 तारखेला मात्र हा प्रभाव संपणार आहे. बऱ्याच अंशाने तापमान कमी होईल आणि 6, 7, 8, 9, 10 आणि 11 तारखेपर्यंत उष्णतेच्या लाटेचा प्रभाव राहणार नाही. म्हणजे याचाच अर्थ आता उष्णतेचा प्रभाव कमी होऊन पावसाळी वातावरण किंवा मान्सूनपूर्व पावसाळी वातावरण तयार होणार आहे. देशामध्ये अनेक ठिकाणी गारपीट होणार आहे आणि त्यामुळे हवेतील गारवा वाढणार आहे. महाराष्ट्राच्या गेल्या आठवड्यातील पावसाचा अंदाज आपण जर बघितला तर गेल्या आठवड्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पाऊस झाल्याची माहिती मिळते. म्हणजे या आठवड्याची सरासरी त्याने ओलांडली होती. इतरत्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. शिडकावा बऱ्याच ठिकाणी झाला आहे, परंतु त्याने विशेष नोंद झालेली नाही. आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये मात्र 100% जवळपास घट पावसाची राहिलेली आहे. आता आपण जर 1 मार्चपासून 30 एप्रिलपर्यंत 2 महिन्याचा जर डेटा एकत्र बघितला तर जळगाव, नंदुरबार, पालघर या जिल्ह्यांमध्ये 100% पावसाची घट राहिली. या ठिकाणी पाऊस पडलेला नाही. अकोला, अमरावती, वाशिम याचा डेटा उपलब्ध झालेला नाही. मात्र ठाणे, सिंधुदुर्ग, वर्धा आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये पावसाने 2 महिन्याची सरासरी ओलांडलेली आहे. तर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील सरासरी एवढा पाऊस झाला आहे. यवतमाळमध्ये सरासरी एवढा पाऊस झाला आहे. लातूरमध्ये सरासरी एवढा पाऊस झाला आहे. इतर जिल्ह्यांमध्ये मात्र पाऊस झाला आहे, म्हणजे पुणे आणि सातारा, सांगलीमध्ये पावसाची नोंद झाली आहे, परंतु थोडी घट आहे. त्याचबरोबर इतरही बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाची हलकीशी एंट्री झालेली आहे. फारसा पाऊस झालेला नाही, पावसाची घटच आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर मे महिन्याचा उष्णतेचा मॅप समोर आलेला आहे आणि थोडं अवकाळी पावसाचं वातावरण वाढत असल्यामुळे उष्णतामान नियंत्रित राहील मेमध्ये असं दिसतंय. मात्र मेमध्ये आपण पावसाचा अंदाज जर बघितला तर मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि त्यामुळे मे महिन्यात महाराष्ट्रात थोडं उत्तर कोकणाचा अपवाद सोडता बहुतांश महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे आणि विदर्भ, मराठवाड्यामध्ये त्याचा जोर राहणार आहे. शिवाय संपूर्ण देशाचा विचार करता देखील मेमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघतो WD उत्तर भारतात दाखल होतोय. पूर्व भारतात WDचा प्रभाव आहेच. एक सर्क्युलेशन बंगालच्या उपसागरामध्ये आहे, त्यामुळे एकूणच वातावरण बदलत आहे. आपण जर साधारण अंदाज घेतला तर अँटी सर्क्युलेशन आपल्याला अरबी समुद्रामध्ये दिसतंय. त्यानंतर एक मध्य भारतावर एक सर्क्युलेशनचा अंदाज आहे. या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला काही सर्क्युलेशन्स दिसत आहेत आणि उत्तर भारतातून येणारा WD यामध्ये आपल्याला ट्रफ जोडल्या जातील आणि त्यामुळे यातून पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होईल. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. सध्या विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते. त्याचबरोबर भारतातील अनेक राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला देखील उत्तर भारत, पूर्व भारत, दक्षिण भारत पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रात विदर्भात शक्यता आहे. 4 तारखेपासून मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होऊ शकते. 5 तारखेला देखील महाराष्ट्राच्या विदर्भ भागामध्ये आणि मराठवाड्याच्याही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. GFS मॉडेलनुसार 7 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पावसाचा अंदाज आहे. भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाची नोंद होईल. विदर्भातून पावसाची नोंद होऊ शकते असा अंदाज आहे. पावसाचं प्रमाण हे विदर्भातूनच वाढेल असं दिसतंय.
4 तारखेला देखील पूर्व भारताच्या दिशेने पावसाळी वातावरण आहे. 5 तारखेपासून पावसाचं प्रमाण मध्य भारत, छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरळ, गुजरात, राजस्थान, उत्तरेकडील राज्यांमध्ये प्रमाण वाढणार आहे. 6 तारखेला यामध्ये वाढ. 7 तारखेला गुजरातवर एक मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणं अपेक्षित आहे आणि त्याचा उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात परिणाम होण्याची शक्यता आहे. 8 तारखेला हे क्षेत्र अधिक प्रभावी होण्याची शक्यता देखील आहे. 9 तारखेला अरबी समुद्रात त्याचा प्रभाव वाढण्याची देखील शक्यता आहे. 10 तारखेला आपण बघतो महाराष्ट्राच्या काही भागात जे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढू शकतं असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण बदलतंय. 12 तारखेनंतर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. मान्सूनला पूरक अशी स्थिती 15-16 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये तयार होते आणि जवळपास ती अरबी समुद्रापर्यंत आहे. याचा अर्थ मान्सूनच्या प्रगतीसाठी अनुकूल स्थिती लवकरच तयार होईल असा अंदाज आहे. आपण 2 मे पासून 16 मेपर्यंत असा एक 15 दिवसाचा अंदाज जेव्हा बघतो तेव्हा महाराष्ट्रात पावसाची नोंद होणार आहे हे आता स्पष्ट होऊ लागलं आहे. त्यामध्ये नंदुरबार, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, नाशिक, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यात त्याचं प्रमाण थोडं जास्त राहील. इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजे लातूरमध्ये एक नोंद होण्याची शक्यता आहे आणि गडचिरोलीमध्ये थोडं पावसाचं प्रमाण या काळात अधिक राहू शकतं. आज विदर्भात पावसाची शक्यता आहे. उद्या देखील विदर्भात पावसाची शक्यता राहील. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ वातावरण वाढेल. गुजरातवरील पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळे 4 तारखेपासून नंदुरबार आणि नाशिक, पुणे जिल्ह्यात देखील पावसाळी प्रमाण वाढू शकतं. चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात देखील 4 तारखेपासून पावसाचा सुरुवात होईल. मोठं पावसाळी प्रमाण उत्तर महाराष्ट्रासहित मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या बहुतांश जिल्ह्यांमध्ये 5 तारखेपासून वाढेल. तर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यातही पावसाची 5 तारखेपासून सुरुवात होईल. हे पावसाचं प्रमाण कोकणासहित उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात 6 तारखेलाही असणार आहे. 7 तारखेपासून थोडी पावसात घट होईल किंवा वातावरणात काही बदल होईल तर तो आपण बघू. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.